नागपूरमध्ये सुरू असलेल्या महाराष्ट्र विधानमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आज एक वेगळंच आणि प्रेरणादायी चित्र पाहायला मिळालं, जिथं राज्यभरातील पंचवीस ते तीस संघटना आपापल्या मागण्यांसाठी आंदोलने करत आहेत, तिथे एका व्यक्तीचा लढा सर्वांच्या लक्षात राहिला. सनई छत्रपती शासन पक्षाच्या mumbai पोलीस समितीचे अध्यक्ष परशुराम बाबूराव लोखंडे. होय, हजारोंच्या आंदोलनात एकटा लढणारा हा शिलेदार. नागपूरची कडक थंडी असो की तळपतं ऊन, आज पहाटे साडेनऊ पासून परशुराम लोखंडे पोलीस बांधव आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी एकट्याने लढा देत बसले आहेत. ना संघटना ना मोठी फौज, फक्त ध्येय, निश्चय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याचा जिगर. आता पाहूया त्यांच्या मुख्य मागण्या काय आहेत. पोलिसांची ड्युटी आठ तासांची करावी आणि आठ तासांपलीकडील प्रत्येक तासांसाठी मोबदला द्यावा. mumbai आरोग्य योजनेचा लाभ आयुष्यभर द्यावा. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मिळतात तशाच वैद्यकीय सुविधा पोलिसांना सुद्धा द्याव्यात, मनपा व खाजगी रुग्णालयांसह. दोन हजार तेराच्या विभागीय पी एस आय परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांना त्वरित पदोन्नती करण्यात यावी आणि बदल्या धोरणात सुधारणा करण्यात यावा. साप्ताहिक सुट्ट्या आणि नैमित्तिक रजा वेळेवर आणि नियमित मिळावी. पोलिसांना शासकीय नव्हे तर मालकी हक्काची घरे आणि त्याचे हप्ते वेतनातून कपात करून देण्याची व्यवस्था करावी. बी I T चाळी आणि पोलीस वसाहतीतील खोल्या योग्य मोबदला देऊन पोलिसांच्या नावे मालकी हक्काने द्याव्यात. आणि महत्त्वाची मागणी म्हणजे आगरीपाडा बी I T चाळीत श्रीमती भारती साळवी आणि इतर रहिवाशांवर बिल्डर ऋषभ जैनकडून होणारा अन्याय थांबवावा. आजच्या आंदोलनांनी अनेक मुद्दे पुढे आणले, पण एकट्याने तग धरणाऱ्या परशुराम लोखंडे यांच्या लढ्याने पोलिसांच्या वेदना, त्यांची परिस्थिती आणि त्यांच्या हक्कासाठीची गरज राज्य सरकारसमोर ठळकपणे मांडली. राज्य सरकार या मावळ्याच्या आवाजाला प्रतिसाद देणार का आणि पोलीस बांधवांच्या हक्कांवर ठोस निर्णय कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आता आपण यशवंत स्टेडियमला आहोत. इथे वेगवेगळे विषय घेऊन वेगवेगळे लोक, वेगवेगळ्या संस्था उपोषणाला बसल्या आहे, आंदोलनाला बसल्या आहे. त्यातच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, जी संरक्षण व्यवस्था जी शहरा शहरांमध्ये काम करत असते ती असते पोलीस प्रशासनाची, आणि त्यांना येणारे जे प्रश्न असतात, त्यांना पडणारे जे प्रश्न असतात, त्यांच्या नोकरीच्या जॉईनिंग डेटपासून तर रिटायरमेंट नंतरचे जे काही त्यांना प्रश्न उद्भवत असतात, किती लोकांची मानहानी होत असते तर किती लोकांचा आत्महत्या करून जीव गेलेला असतो. एकंदरीत सगळ्या प्रश्नांना घेऊन आपल्यासोबत परशुरामजी लोखंडे आहेत. हे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत, पण आता हे रिटायर्ड आहेत आणि आता नागपूर शहरात हे गृहमंत्र्यांच्या शहरात हे उपोषणाला बसले आहेत. दादा, काय तुमचा विषय आहे आणि नेमकं काय सांगू इच्छिता इथे नागपुरात येऊन, गृहमंत्र्यांच्या शहरात येऊन गृहमंत्र्यांना तुम्ही काय मागणी करताय?
जय शिवराय. मी सर्वात प्रथम क्लिअर करतो की मी वरिष्ठ पोलीस अधिकारी नाही, मी पोलीस उपनिरीक्षक दर्जाचा एक रिटायर्ड पोलीस अधिकारी आहे. आमचे पोलीस फार खंगलेले आहेत, त्यांना वेळच्या वेळी जेवण मिळत नाही, वेळच्या वेळी निद्रा मिळत नाही आणि त्याचे दुष्परिणाम त्यांना म्हातारपणी भोगावे लागतात, जसं मी आता भोगलेत. आणि नेमकी त्याच वेळेला जी कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ आहे तो काढून घेण्यात येतो, तो मिळत नाही आम्हाला. तर तो कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ आहे तो निवृत्तीनंतर सुद्धा पोलिसांना हयातीपर्यंत मिळायला हवा. पोलीस बारा बारा चौदा चौदा सोळा सोळा तास घराच्या बाहेर असतो, तो आपल्या आईवडिलांना, आपल्या पत्नीला, आपल्या मुलाबाळांना वेळ देऊ शकत नाही. मधल्या काळात पडसळगीकर साहेब आले होते आमचे पोलीस आयुक्त मुंबईचे, आणि महाराष्ट्राच्या विविध ठिकाणी आठ तास कर्तव्याची योजना राबवण्यात आली होती आणि ती अगदी यशस्वीरित्या उत्तमरित्या पार पाडली होती. खूप छान, पोलीस खूप आनंदी होते, घरचे लोक खूप आनंदी होते. तर त्याप्रमाणे आत्ताही शासनाने पोलिसांना आठ तास नोकरीचा शासन निर्णय ताबडतोब जारी करावा, ही माझी प्रामुख्याने पहिली मागणी आहे.
बिलकुल, नेहमीच जेव्हा जेव्हा बंदोबस्ताची वेळ येते किंवा कुठलंही सरकारी काम आम्ही त्यांच्याकडे घेऊन जातो तेव्हा ते सांगतात की आमच्याजवळ स्टाफ नाहीये. एखादा विषय पुन्हा कोर्टात री हिअरिंगला जायचं असतं, त्याच्या आधी पोलिसांची गरज असते, तेव्हा सांगितलं जातं की स्टाफ नाहीये किंवा बंदोबस्ताची वेळ आहे, बंदोबस्तात स्टाफ आहे. कामाला स्टाफ कमी असल्याचं कारण जे आहे ते नेहमी प्रशासनाकडून सांगितलं जातं.
नाही नाही, स्टाफ मोठ्या प्रमाणावर आहे, अगदी उत्तम प्रमाणावर आहे आणि थोडीफार कमी असतील तर शासनाने पोलिसांची भरती करावी. आता राज्य सुरक्षा बलाचे जे जवान आहेत ते प्रत्येक पोलीस स्टेशनला, रेल्वेला, विविध ठिकाणी ट्रॅफिकला त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यामुळे पोलिसांवरचा भार थोडासा कमी झाला आहे अल्प प्रमाणामध्ये. आणि मा मागच्या वेळी जेव्हा पडसळगीकर साहेबांनी जेव्हा आठ तासाची कर्तव्य जो करण्यात आलं होतं पडसळगीकर साहेबांकडून, तेव्हाही स्टाफ तेवढाच होता, पण तेव्हा अगदी उत्तमरित्या प्रशासन आपलं काम चालवत होतं ना, पोलिसांचं काम योग्य प्रकारे चालू होतं. आणि ज्यावेळी जी सर बंदोबस्त असतो किंवा इमर्जन्सी असते, मग त्यावेळेला पोलीस स्वतःहून हजर राहतातच की. अगदी ॲडमिट झालेले पोलीसही माझ्या माहितीप्रमाणे बंदोबस्तावर आलेले आहेत. माझ्या माहितीत आहे असे पोलीस की जे मी स्वतः पोद्दार हॉस्पिटलला ॲडमिट असताना, बकरी ईदचा बंदोबस्त असताना मी हजर झालेलो आहे गणपतीच्या बंदोबस्ताला, मला मेमो मिळाल्यानंतर. तर असं काही नाही की स्टाफ कमी असल्यामुळे तसं करता येत नाही. मानसिकता हवी वरिष्ठ अधिकाऱ्यांची आणि शासनाची मानसिकता हवी की बाबा पोलिसांकडून चांगलं कर्तव्य जर करून घ्यायचं असेल तर त्यांना त्या सुविधा दिल्या पाहिजेत. आता एखादा व्ही व्ही I P बंदोबस्त असेल त्याला दोन दिवस अगोदर बोलवलं जातं.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत उभा राहतो, मग व्ही व्ही I P यायच्या टायमाला ती ऊर्जा त्याच्यामध्ये राहणार आहे का? तुम्ही सकाळपासून जर त्याला उभं करून ठेवलं, व्ही I P यायच्या अगोदर एक दोन तीन तास त्याला रिलीफ करा, दुसरे ताज्या दमाच्या पोलीस बोलवा तिकडे, दोन दिवस वेगळे पोलीस ठेवा, नंतर दुसरे पोलीस बोलवा एकदम ताज्या दमाचे, की जे व्ही I P जेव्हा येणार आहे ऐन त्या त्या टायमाला हे एकदम मरगळलेले असतात दोन दिवस. तिथे त्यांची कसल्याही प्रकारची सोय नसते, ना पिण्या पाण्याची ना लघवीची. आता इथे बघा ना लघवीची वगैरे काय सोय, जाऊन बघा कशी आहे ती सोय. एवढे पोलीस आहेत तिथे बंदोबस्ताला, एवढे लोक आहेत, त्या प्रमाणात तेवढी पुरेशी सोय आहे का? नाही आहे. पाण्याची जेवणाची जी सोय असायला हवी आहे का इथे काही लोकांना सोय? काही नाही आहे. पोलिसांना वेळच्या वेळी साप्ताहिक सुट्टी जी बाबासाहेबांनी आपल्या घटनेमध्ये तरतूद केलेली आहे, आठवड्यातून एक दिवस साप्ताहिक सुट्टी मिळायलाच हवी. आणि हे काय फार मोठं काम नाही, हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुट्टी देतात किंवा प्रशासन साहेब सुट्टी देतात, पण ते आपल्या अधिकाराचा गैरवापर करतात आणि आपल्या हाताखालचे जे अधिकारी वर्ग आहे किंवा अंमलदार वर्ग आहे त्यांना वेळच्या वेळी साप्ताहिक सुट्टी देत नाही, नैमित्तिक रजा देत नाहीत. हत्या विभागामध्ये सुद्धा वेळच्या वेळी रजा मिळत नाही लोकांना, ना घरी आपल्या बायका पोरांना वेळ देऊ शकत, ना कर्तव्यावर नीट काम करू शकत. ह्या बारा तास कर्तव्यामुळे त्यांचं जर आठ तास कर्तव्य केलं तर त्यांना फार छान कर्तव्य बजावता येईल, अगदी उत्साहाने आनंदाने ते आपलं कर्तव्य पार पाडतील.
म्हणजे वरिष्ठ पोलीस अधिकारी जे असतात ते त्यांच्या ज्युनियर पोलीस लोकांचा हरॅसमेंट होतं असं म्हणायचं तुम्हाला?
आता ते सुट्टी देत नाहीत, मग तो समोरचा माणूस ते स्वीकारतो, मग त्याची ती हॅरॅसमेंट होत असेल, त्याचा छळ होत असेल, ते प्रत्येक व्यक्तिगणिक तो आपापली व्याख्या लावतो. खरोखर त्याची गरज असेल खरोखर, आणि मग दुसऱ्या दिवशी द्या ना त्याला. आज तुम्हाला त्याला सुट्टी देता येत नाही आहे वीकली ऑफ, साप्ताहिक सुट्टी, मग दुसऱ्या दिवशी द्या, तिसऱ्या दिवशी द्या. नैमित्तिक रूम नैमित्तिक रजा तुम्हाला आता ताबडतोब देता येत नाही, दोन दिवसानंतर द्या, तीन दिवसानंतर द्या, पण त्यांना द्या ना. बीडीडी चाळीचा मुद्दा आहे. आता वरळीच्या बीडीडी चाळी आहेत मुंबईतल्या, त्या पोलिसांना शासनाने खोल्या दिल्यात काही आर्थिक मोबदला घेऊन. मग त्याचप्रमाणे मुंबईमध्ये इतर बी I T चाळीत पोलीसवाले राहत आहेत, तर तेही शासन दरबारी आहेत, आम्हालाही आमच्या खोल्या द्या मालकी हक्काने, आम्ही मोबदला देण्यास तयार आहोत. काही शासकीय निवासस्थानामध्ये काही पोलीस राहत आहेत, तेही मोबदला द्यायला तयार आहेत. मग शासनाचा जर फायदा होत असेल, शिवाय याच्यामध्ये आणखी एक गोष्ट अशी फायद्याची की बिल्डर बिल्डर जो आहे, आता शासकीय पोलीस जर तीस राहत आहेत, तीनशे राहत आहेत, तर त्या तीनशे खोल्या पोलिसांना देऊन ॲडिशनल तीनशे खोल्या द्यायला तयार आहे. म्हणजे शासनाच्या तीनशे खोल्या त्या शासनाकडे राहतातच आहेत ना, आणि पोलिसांनाही तीनशे खोल्या तो बिल्डर देतोय. आणि प्लस हे जे राहत आहेत कर्मचारी पोलीसवाले बी I T चाळीत, ते मोबदला पण देत आहेत, म्हणजे शासनाचा फायदा नाही का?
प आणि पोलीस स्टेशनच्या हद्दीला किंवा जवळपास राहणारा ज्या पोलिसाला जवळपासचं पोलीस स्टेशन दिलं, तो रात्री अपरा रात्री सकाळी लवकर पोलीस स्टेशनला उभं उपलब्ध राहू शकतो. हे पोलीस खात्यासाठी चांगलं आहे. पोलीस खात्याच्या फायद्याचं आहे की जवळपासच्या पोलीस स्टेशनला त्याची नियुक्ती करणं. मग प्रादेशिक विभागामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस पोलीस स्टेशन असतात आणि त्याला किती त्याच्या आयुष्यामध्ये पाच सात पोलीस स्टेशन करायचे असतात. मग त्याच्या हद्दीमधली, त्या प्रादेशिक विभागाच्या हद्दीमधली त्याला पोलीस स्टेशन द्या. हे देतानाच असं देतात की सेंट्रलचा पोलीस वेस्टर्नला, वेस्टर्नचा पोलीस सेंट्रलला, आणि नंतर मग अर्ज केल्यावर इतर मार्गाने बरोबर त्याला ते दिलं जातं. मग काय जादूची कांडी फिरवली जाते का अशा वेळी? शिवाय त्यांच्याकडून तीन तीन चॉईस मागितल्या जातात. तुम्ही तुमचे तीन चॉईस द्या आणि त्या तीनपैकी एकही चॉईसला ते नेमणूक करत नाहीत, मग चॉईस कशाला मागितली जाते? हे असे बरेच मुद्दे आहेत. हे माझ्याकडे जवळजवळ हे दोन दोन हे दोन हजार चार पासून मी हे पत्रव्यवहार करतोय शासनाशी, आमच्या खात्याशी.
तेच एकंदरीत किती मुद्दे आहे हे विचार आहे.
कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ मिळावा किंवा महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये तेथील कर्मचाऱ्यांना जी सुविधा आहे ती पोलीसवाल्यांना मिळावी, की बाबा ओ पी डीची सुविधा आपल्या बायका मुलांना घेऊन गेला तर लाईन न लावता त्याला पैशाला लाईन लावा, एक्सरेला लाईन लावा, डॉक्टरकडे लाईन लावा, तर ती सुविधा त्याला मिळाली मनपाच्या कर्मचाऱ्यांची, तर त्याला ते लवकर तो आपल्या बायका मुलांना हॉस्पिटलची सेवा करून उपचार करून आपल्या कर्तव्यावर तो वेळेत पोचू शकतो. हे साध्या साध्या मागण्या आहेत. ह्याच्यावर मी माहिती अधिकारामध्ये कित्येक असे माझ्याकडे गट्टे झालेत तयार, परंतु या साध्या साध्या मागण्या देखील माझ्याकडून माझ्या मान्य झालेल्या नाहीत अजून. दोन हजार चार पासून मी पाठपुरावा करतोय ह्याचा. आत्ता मी आझाद मैदानाला दहा आणि अकरा नोव्हेंबरला ह्याच मागण्यांसाठी उपोषण केलं होतं आणि माझ्या मागण्या अद्यापर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही, म्हणून देवाभाऊंच्या घरी आलोय मी. देवाभाऊ, आपल्याला आपल्याला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आम्ही गाऱ्हाणं घालतोय आपल्याकडे.
तेच म्हणायचं होतं की दोन हजार
देवाभाऊ तुमच्या घरात येऊन, घरी आलेल्या आपल्याकडे पाहुण्याला देव मानतात, देवाचं स्वरूप मानलं जातं आपल्याकडे आलेल्या पाहुण्याला. देवाभाऊ, आम्ही पाहुणे आलो तुमच्या घरात, आमच्या एवढ्या विनंत्या मान्य करा, आमच्या पोलिसांना न्याय द्या. आमची कळकळीची मागणी आहे तुमच्याकडे, बाकी जास्त काही मागत नाहीये. पगारामध्ये आम्ही फार खुश आहोत आमचे पोलीस बांधव. फक्त आठ तास कर्तव्याचा तेवढा शासन निर्णय लवकरात लवकर काढा साहेब. कुटुंब आरोग्य योजनेचा लाभ द्या हयातीपर्यंत. बी I T चाळीतील आणि शासकीय निवासस्थानात जे पोलीस राहत आहेत त्यांच्याकडून आर्थिक मोबदला घ्या आणि त्या खोल्या त्यांच्या नावावर करा. आज मी रिटायर झाल्यानंतर सुद्धा माझं निवासस्थान नाहीये, मी शोधतोय, चार चार फॉर्म भरतोय, ते फॉर्मही लागत नाहीयेत, ना सिडकोचे लागत ना म्हाडाचे लागत. पोलीस फार चिंतेमध्ये असतो, पोलिसाचं कुटुंब फार चिंताग्रस्त असतं, काय करावं काय करू नये. पोलीस आत्महत्येच्या मार्गाचा अवलंब करायला लागलेला आहे, ताण खूप वाढलेला आहे आणि त्याला असा वाली कोणच नाही आहे, त्याला मंच नाही आहे असा.
तेच सांगत होते की हा सनई छत्रपती शासन पक्ष नेमकं कुठल्या स्वरूपाचं काम करतो आणि आता ही संधी किंवा हे व्यासपीठ तुम्ही कसं त्यांच्याकडून घेतलं?
सनई छत्रपती शासन भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र, भ्रष्टाचारमुक्त देश करण्यासाठी, घराणेशाही मुक्त राजकारण करण्यासाठी ह्या पक्षाची स्थापना झालेली आहे. आमचे नामदेवराव जाधव हे या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. जिजाऊ महासाहेबांचे जे चौदावे वंशज आहेत आणि विवेकानंदांनी शिकागोला जे भाषण केलं होतं हिंदुत्वासाठी, तर त्याच्यानंतर दीडशे वर्षांनी नामदेवरावांनी शिकागोमध्ये जे भाषण केलेलं आहे. फार महान हस्ती आहेत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ते फार धडाक्याने काम करतायत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा ही कामं करत आहोत. त्यातलाच हा एक परिपाक आहे की मला जे पक्षाकडून mumbai पोलीस समितीचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे, तर mumbai पोलिसांसाठी आणि महाराष्ट्रातील पोलिसांसाठी मी हे काम घेतोय. एक आगरीपाडा बी I T चाळीतील एक महिला आहेत, ज्येष्ठ महिला आहेत, भारती साळवी, त्यांना ऋषभ जैनच्या काही दलालांनी त्या बिल्डरने घराबाहेर काढले. सत्तर वर्षापासून तिथे राहते आणि काही कागदपत्र नाही आहेत, या कारणास्तव तिला घरातून बाहेर काढलेलं आहे. तिला काही अद्याप घराचा पत्ता नाही आहे, तिच्या काही करारमदार करण्यात आलेले नाही आहेत, तर तिलाही न्याय मिळावा अशीही माझी मागणी तुमच्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्र्यांना करतो. ती माऊली आता कुठे जाणार? ती मध्य मुंबईतून घर आपलं सोडून तिच्या बहिणीकडे राहायला गेलेली आहे. तिला बिल्डरने घर दिलं पाहिजे अशी बिल्डरला सुद्धा मी विनंती करतो. देवाभाऊंनी आमचं एक आऱ्हाणं मान्य करावं आणि माझ्या ह्या मागण्यांचा विचार करावा. आपण येथे आल्यात, आपल्या माध्यमातून आपण याचा पाठपुरावा करावा अशी आपल्याला सुद्धा विनंती आहे. जय शिवराय.
परशु परशुराम ठा जे लोखंडे आपल्या सोबत होते आणि त्यांनी अगदी कळकळींनी हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला. खरं तर सुदर्शनला संपूर्ण माहिती सांगता सांगता ते चक्कर येऊन सुद्धा इथे पडले होते आणि त्यानंतर आपण त्यांच्याकडून संपूर्ण विषय जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत पोलीस खाता हे जे प्र-, प्रशासकीय खातं आहे जे गृहमंत्र्याच्या अंतर्गत येतं आणि गृहमंत्र्यांच्या शहरात येऊन यांनी हे गाराणं गायलं आहे. बघूया गृहमंत्री याकडे किती लक्ष देतात.
एक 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 महत्त्वाची मागणी राहिली मॅडम, प्लीज. हे दोन हजार तेराच्या विभागीय पी एस आय परीक्षेतले काही तरुण तडफदार पी एस आय होते, म्हणजे होणार होते, ते आता म्हातारे झालेत. दोन हजार तेरा साली त्यांनी परीक्षा पास केलेली आहे, त्यांना अद्यापर्यंत पी एस आय पदी पदोन्नती देण्यात आलेली नाही आहे. आता ते रिटायर्डच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेत. प्रत्येक अंमलदाराचं स्वप्न असतं आणि माननीय गृहमंत्री साहेबांनी सुद्धा मध्यंतरी एक घोषणा केली होती की आमचा पोलीस शिपाई निवृत्त होणार होताना पोलीस अधिकारी म्हणूनच निवृत्त होईल. तर कृपया हे दोन हजार तेराच्या परीक्षेतील जे उत्तीर्ण पोलीसवाले आहेत तर त्यांना लवकरात लवकर पोलीस उपनिरीक्षक पदाची पदोन्नती द्यावी ही देवाभाऊंना कळकळीची विनंती आहे. आपण एक कृपा करून ह्याचा पाठपुरावा घ्यावा. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप सोबत स्नेहल जोशी, Sudarshan marathi. जय हिंद.